शब्द माझे सूर तुझे, शब्द माझे सूर तुझे, वेदनेचे तराणे कवितेचे गाणे. या सत्रामध्ये आज बऱ्याच कवितांचा आपण आस्वाद घेणार आहोत. छानपैकी कविता ऐकूया. कविता अशी आहे. मी शोधतो आहे माझा पाऊस, माझा माणूस. मी शोधतो आहे माझा आसमा, माझा चंद्रमा. मी शोधतो आहे माझ्यातील तुझा आत्मा. मी शोधतो आहे तुझ्या डोळ्यात माझा परमात्मा. मनातलं स्वप्न किती विचित्र असतं ना. त्याला काही काळ वेळ नसतं, शुभ अशुभ त्याला कुठं कळतं. दिवस रात्र कधीही ते जागच असतं. ते स्वप्नच, ते स्वप्नच उलट सुलट दिशेला उगवतं आणि मावळतंही. वेड लावणारं कधी कधी हे स्वप्न वेड लावतं रात्री जागायला आणि दिवसात छळायला. तुझ्या येण्याने एक झाड खूप मोहरून जायचं. स्पर्शाने तुझ्या पानं फुलं हसायची, फांद्या डोल्याच्या पाखरं गायची, तुझ्या बसण्याने माती सुगंधायची. त्या तिथेच जाऊन परवाच तुझी खुशाली विचारली त्या झाडाला, काय झालं कुणास ठाऊक, पण आता ते मौन झालंय, मुकं झालंय, अबोल झालंय, स्वतःमध्येच रमलाय अबोध दुःखासह. आर्त होऊन पाहतोय तिची पानं फुलं फांद्या. तुझ्या स्पर्शाला आसुसली ती माती का कुणास ठाऊक. अनाम वेदनोक्त गाणं गात ते झाड वाट पाहत बसलंय पुन्हा बहरून तुला कवेत घेण्याच्या आशेने. खिडकीतला अवखळ पाऊस उगीच खुणावतो मला. तू तिथेच कुठंतरी आहेस उगीच जाणवत राहतं मला. रिमझिम पाऊस सारखेच लपाछपीचा खेळ खेळतात. आठवणीच्या भाऊगर्दीत मला खूप खूप भिजवतात. तू बोललीस असे काही जणू घडलेच काही नाही. प्यालो पावसासह वेदनाही जणू त्या झाल्याच नाही. अगणित थेंबांचा पाऊस अजूनही मनमुराद छळतो. तुझ्या आठवणींचा पाऊस उगीचच मनात रेंगाळतो. अशाच कविता घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.